पूर्वसत्ता सर्वसत्ता होळी तोडू हुकुम काय लाल सत्ता पूर्वसत्ता सर्वसत्ता.
होळी रे होळी पुरणाची पोळी, म्हणजे पुरणाच्या पोळीशिवाय होळी अधुरी आहेत असं म्हणतात. आणि होळीच्या दिवशी सर्व देव होळीच्या खाली येतात. नमस्कार, आम्ही अक्षय बाने, अक्षय व्लॉग झोनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आमच्याकडे 7 वर्षांनी मानाची होळी येणार आहे. म्हणजे हरवर्षी वेगवेगळ्या वाडी जाते आणि आमची 7 वाडीचं गाव आहे, त्यामुळे हरवर्षी एक एक गावात होळी जाते आणि ती मानाची होळी असल्यामुळे प्रत्येकाच्या गावात जाते. आणि ह्या वर्षी तो मान आम्हाला मिळाला आहे आणि मी पण ह्या होळीला फर्स्ट टाईम आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. आणि गावातल्या लोकांनी 7 वर्षांनी होळी येणार म्हणून खूप तयारी केली आहे, डेकोरेशन केलं आहे, रस्त्यावरून लायटिंग लावली आहे आणि संध्याकाळी येणाऱ्या लोकांसाठी लाडू, चिवडा, थंड सगळ्यांची सोय करून ठेवली आहे आणि खूप मजा येणार आहे. आणि ही होळी ॲक्च्युली रात्री असते. रात्री 12ला आम्ही ती होळी तोडतो आणि पूर्ण रात्रभर खेळवतो आणि सकाळी आम्ही ती <clears throat> देवीच्या मंदिराच्या समोर आम्ही ती उभी करतो. मग गाराणं बिराणं सांगतात आणि मग आम्ही घरी येतो. मग सकाळी आम्हाला वाजतात तरी 6-7 वाजतात. तर तुम्हाला मी ती रात्री <clears throat> रस्त्यावरची लायटिंग सगळं दाखवणार. आता आम्हाला निघायचं आहे 8-9 वाजता. तर हे बघा, काकीने आई पुरणपोळी बनवत आहेत आणि बनवायच्या आधी इकडे दोघेजण इकडे खायला बसलेत.
अर्पणा ती तिकडे हाक मारता.
राहू, तू नाही खात पोळी?
भाकरी तुम्ही जावा खायची.
हा राहू, तू पोळी नाही खात? अरे घे घे पोळी, जायचंय पोळी घे.
तिका सांग उद्या बनवू नको.
हॅलो गाईस, आता रात्रीचे 10:30 वाजलेत. तर सातवाडीची माणसं आता आमच्याकडे होळीसाठी येणार, तर त्यांचं तोंड गोड करण्यासाठी आम्हाला लाडू भरायला बोलवलं आहे आणि थंडा. तर जाता जाता बोललो त्यांच्या स्वागतासाठी काय तयारी केली ते बोललो तुम्हाला दाखवतो, म्हणून इथे बघायला आलो. तुम्हाला दाखवतो. हा आमचा मांड, इथून लायटिंग सुरुवात झाली आहे, तर बघू शकता तुम्ही वाडी आमची चमकते जरा. खरं तर 7 वर्षाने आमच्या <clears throat> वाडीत आता होळी येणार म्हटल्यावर थोडं स्वागत केलं पाहिजे ना.
आणि लाऊडस्पीकर पण चालू केले आता. आता होळी तोडायला येतील 12 वाजता. तर आज पण आम्हाला काही झोप भेटणार नाही, कारण सकाळ होणार आहे तर देवीची होळी खेळवायला. आणि हे आमचं घर, बाणे फॅमिली.
चला, सर्व उभं राहिलात? सर्व उभं राहा, बोलू नका, जरा शांत राहा. जी आई नवला देवी, थोरा भरत केसव भराणे देवी, आज साखरची होळी आहे. ह्या वयासाठी बालगोपाळातून जाणार आहे. ही होळी आमच्या गावात आहे. या हौशी मौजीतून खेळवत जाणार आहे. या ठिकाणी आमची मंडळी बालगोपाळ त्या ठिकाणी जाणार आहे. यापासून साखरात जायपर्यंत, साखरातून घरी येईपर्यंत कुठल्याही प्रकारचं दुःख न येता जशी आनंदात तशी आनंदात परत घेऊन ये. हा तुला श्रीफळ ठेवलाय. आज काही मंडळी मुंबईमध्ये राहते आहे. हा त्या ठिकाणी होळीचा कार्यक्रम होणार आहे. गाडी घोड्यातून फिरणार आहे. सर्वांना सुखशांती दे, नोकरी धंदे सांभाळ कर, कुठल्याही त्या ठिकाणी विघ्न न येता, या ठिकाणी विघ्न न येता पुढची कामं आनंदात पार पाड. हे जे श्रीफळ ठेवलं होतं पावन करून हे जागेश्वरा ठिकाण म्हणद्या जागेश्वरा.
बाबू, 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 तू कुठे काय काय झालं बाई?
आपण नको अशोक. पाणी घे, पाणी घाल. पाणी घाल. शंभर ना.
हात लाव जरा. हात कापता, हात लावून धरून ठेवला नाही त्यांना जरा.
घाबरतात तो.
काय हो? हात धरू कसो? बोलू हो? चला, पूजा करा.
गंधपुष्पाय नमः.
नैवेद्य दाखवा.
नैवेद्यम. हो का, नैवेद्य?
हो.
हुकुमा काय? राजसत्ता, पूर्वसत्ता, सर्वसत्ता, होळी तोडू हुकुमा काय? राजसत्ता, पूर्वसत्ता, सर्वसत्ता, होळी तोडू हुकुमा काय?
बाबू, इथं काय?
ए, इकडे वर घ्या, ए, रस्ते का? ए, रस्ते भाई. ते रस्ते माणसं पाडा तुम्ही. ते रस्ते माणसं पाडा, ते वरते का?
पकडा.
आता गोल घ्या.
बॅगेत टाक नंतर.
कोंबडा खालचा पडला रे, आता शुद्ध शाकाहारी माणूस.
गावचा.
वाटलं म्हणजे मी अनुभवतोय. एवढी वर्ष लहानाचा मोठा झालो. आमची मानाची नवलादेवीची जी आमची होळी असते सात वाडींची, ती आज आमच्या गावामध्ये आज आम्ही होळी खेळवताना एवढ्या उत्साहाने खेळवतो. एवढ्या एवढ्या वर्षानंतर फर्स्ट टाईम आमच्या गावामध्ये होळी, आई नवलादेवीचं आगमन होळीचं झालेलं आहे.
पण लय खेळवला माझा बस कर आता. उद्या जाणार नाही, नाही तर मुंबई.
काय जाऊन दे, जाऊन दे, कंटिन्यू कर.
उद्या मुंबईत होता ना.
कैची कैची.
अरे कैची लावली इकडनं. अहो, तो जागा ना होळी जो.